एव्हरेस्ट बेस कॅम्पची चढाई पूर्ण करणे हे अनेक गिर्यारोहकांचे स्वप्न असते, परंतु हे आव्हानात्मक स्वप्न अनेकांचे स्वप्नच बनून राहते. मात्र आपण पाहिलेले स्वप्न सत्यात उतरवण्याची हिंमत, जिद्द, चिकाटी ज्यांच्यात असते तेच लोक एव्हरेस्ट बेस कॅम्पची चढाई पूर्ण करतात. अशीच कामगिरी साताऱ्यातील धैर्या विनोद कुलकर्णी हिने केली आहे. धैर्या अवघ्या 12 वर्षाची आहे. इतक्या कमी वयात पालकांशिवाय बेस कॅम्प पूर्ण करणारी धैर्या कुलकर्णी देशातील पहिली मुलगी ठरली आहे. भल्या भल्यांना एव्हरेस्ट बेस कॅम्प पूर्ण करताना दमछाक होते. अनेक जण कॅम्पचा प्रवास अर्धवट सोडून पाठीमागे वळतात, परंतु 12 वर्षाच्या धैर्या कुलकर्णीने पहिल्याच प्रयत्नात एव्हरेस्ट बेस कॅम्प सर केला आहे. चला तर मग धैर्याच्या या साहसी ट्रेकबद्दलची अधिकची माहिती घेऊया.
नमस्कार, माझं नाव धैर्या विनोद कुलकर्णी. मी आता नुकताच EBC trek केलेला आहे. मला लहानपणीपासूनच ट्रॅकिंगची आवड होते. मी बागल सरांसोबत नेहमी ट्रॅकिंगला जायचे. वयाच्या 6व्या वर्षापासूनच मी बागल सरांसोबत ट्रॅकिंगला जायचे. मला EBC ट्रॅकची ट्रेनिंग बागल सरांनीच दिली. मी अजिंक्यतारा चढायचे, चारी बाजूनी मी अजिंक्यतारा चढलेला आहे. वेगळे वेगळे ट्रॅक केलेत मी. चकदेव, भैरवगड असे सह्याद्रीतले छोटे मोठे ट्रेक मी करतच आहे. जेव्हा मी ही ट्रेनिंग घेत होते त्यावेळेस माझी वार्षिक परीक्षा पण होती, त्यामुळे दोन्हीचं पण प्रेशर होतं माझ्यावरती. पण तरी पण मी सगळा ट्रेक खूप चांगला केला EBCचा. आणि माझं डायट पण खूप छान होतं. मी जंक फूड पूर्ण बंद केलेलं. माझ्या आईने दिलंच नव्हतं मला जंक फूड. रोज सकाळी मी 4:30 वाजता उठवायचे, आईच मला उठवायची आणि मी मग ट्रेनिंगला जायचे. EBC ट्रेकच्या वेळेस मला थोडासा बॉडी पेन होता, मला थोडेसे फोड पण आलेले पायाला आणि तिथे गेल्यावरती माझे थोडे हात पण फ्रीज झालेले, त्यामुळे मी थोडे रडलेले पण. पण माझा ट्रेक तो खूप चांगला झालेला. जेव्हा पण आई बाबांची आठवण यायची त्यावेळेस मला खूप रडू यायचं, पण बाबांसोबत फोनवरती बोलल्यावरती ते बोलायचे की तू स्ट्रॉंग गर्ल आहेस, विनोद कुलकर्णीची मुलगी आहेस, तू असं रडल्यावरती मग काय बोलणार लोकं. त्यामुळे मला थोडं मोटिवेशनल झालं, मी स्ट्रॉंग आहे, त्यामुळे मी EBC trek पूर्ण छान केला. Thank you.
धैर्या कुलकर्णी ही माझी मुलगी 12 वर्षाची असून पालकांशिवाय EBC trek करणारी ती देशातली पहिली मुलगी ठरलेली आहे. साताऱ्यातली एव्हरेस्टवीर प्रियंका मोहिते हिने हा ट्रेक आयोजित केलेला होता. धैर्या लहानपणापासून ट्रेकिंगला जात असल्यामुळे ती हा ट्रेक करू शकेल असा विश्वास होता, पण आईवडिलांशिवाय ती हा ट्रेक करणार आहे आमच्या मनावर दगड काळजावर ठेवून आम्ही तिला ह्या ट्रेकला पाठवण्याचा निर्णय केला. थोडी काळजी धाकधूकही होती, मात्र कैलास बागल सर जे तिचं ट्रेनिंग घेतात ते गगन हुल्लार आणि प्रियंका मोहिते यांच्याशी चर्चा करून की ती ट्रेक पूर्ण करू शकेल, तुम्ही काळजी करू नका, अशा पद्धतीनं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं. आम्ही त्यामुळे तिला पाठवलं. रोज 10 ते 15 किलोमीटर 10 अंश सेल्सिअसपेक्षा कमी तापमान असलेल्या ठिकाणी ती चालायची.
3-4 किलोची बॅग तिच्या पाठीवर असायची. आई वडील असले तर तहान लागले तर पाणी देणं वगैरे अशा गोष्टी तिला स्वतःच्या स्वतःच कराव्या लागल्या. स्वतःची काळजी स्वतःच घ्यावी लागली आणि ह्या एवढ्या सगळ्या कठीण परिस्थितीवर मात करत तिनं एव्हरेस्ट बेस कॅम्प पूर्ण केला. तिचा आम्हाला अभिमान वाटतो.
एव्हरेस्ट बेस कॅम्प पूर्ण करण्यासाठी धैर्याने एव्हरेस्ट कन्या प्रियंका मोहिते, गिर्यारोहक गगन हल्लार यांचे मार्गदर्शन घेतले. 5545 मीटर इतका उंचीचा प्रवास पूर्ण केला. दररोज 10 ते 15 किलोमीटर धैर्या चालत तब्बल 14 दिवसांमध्ये 130 किलोमीटरचा प्रवास पूर्ण करून एव्हरेस्ट बेस कॅम्प चढाई पूर्ण केली आहे. धैर्याच्या या धैर्य आणि आत्मविश्वास पाहून साताऱ्यासह संपूर्ण महाराष्ट्र आणि देशातून तिचे कौतुक केले जात आहे. News18 लोकलसाठी शुभम बोडके, सातारा.